आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातील रेपा या गावामध्ये पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमाराला एका सुशिक्षित मराठा तरुणानं हातापायावर पेननं लिहून आपली जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला बेशुद्धावस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं आहे. हा तरुण मराठा आरक्षणाचा तिसरा बळी ठरला आहे. रेपा येथील तरुण दत्ता शिवाजी पवार हा परिसरातील शेतामध्ये विषारी औषध खाल्ल्यानं अत्यवस्थ अवस्थेत मिळून आला. यावेळी गावकऱ्यांनी त्याला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. दरम्यान त्याच्या पायावर एक अस्सल पाटील मराठा आरक्षण चोवीस डिसेंबर तर दोन्ही हातावर मिशन मराठा दोन हजार चोवीस आरक्षण दोन हजार तेवीस काय करता पन्नास मराठा असा मजकूर लिहिलेला आढळून आला आहे.
आरक्षणाला कंटाळून, आपल्या शिक्षणाला कंटाळून, कारण की नोकरी लागत नाही, मला शेती नाही, मला धंदा नाही, त्यामुळे त्याने कंटाळून आपली आज यात्रा खतम केली.
आमच्या इथला आज बळी गेलेला आहे. आरक्षणापायी त्या त्याच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. त्या कारणास्तव त्याने आज त्याचे जीवन संपविले व त्याच्या हातापायावर आरक्षणाविषयी लिहून ठेवलेलं आहे.
आम्ही बेशुद्ध अवस्थेमध्ये आमच्या गावात साप अं, शेतात साप हे झालता, दवाखान्यात आणलं, डॉक्टरने त्यांना मृत्यू घोषित केलं. त्याच्या हातावर मराठा आरक्षणचे याचे त्याचे लिहिलेलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
उद्या सतरा डिसेंबर रोजी अंतरवाली सराटी इथं मराठा समाजाची बैठक मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावातील मराठा बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन परभणी येथील नितीन देशमुख यांनी केलं आहे.
जय जिजाऊ. उद्या सतरा डिसेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे ठीक सकाळी नऊ वाजता सकळ मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये मराठा समाजाची पुढील दिशा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली ठरविण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त परभणी जिल्ह्यामधील प्रत्येक गावामधील जेथे जेथे धरणे आंदोलन चालू आहेत, जेथे जेथे उपोषण, साखळी उपोषण चालू आहेत, जिथे जिथे आमरण उपोषण चालू आहेत, अशा सर्व मराठा युवकांनी, बांधवांनी मोठ्या संख्येनं अंतरवाली सराटी येथे उपस्थित राहावं असं आवाहन आपल्याला मी करत आहे. धन्यवाद.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची गंगाखेड इथं बावीस डिसेंबर रोजी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेची पूर्वतयारी जोरात सुरू असून जेसीबीच्या माध्यमातून या परिसराची साफसफाई सुरू करण्यात आली आहे. या सभेला किमान तीन लाख बांधव उपस्थित राहतील या पद्धतीनं ही तयारी करण्यात येते आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या समत जिनिंग कॉर्नरजवळ गळ्यावर चाकून वार करत शेख रफिक शेख गनी याचा निर्घृण खून करणारा आरोपी शेख मेराज शेख शकील याला जिल्हा न्यायालयानं दहा वर्षाचा सश्रम कारावास व पंधरा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे. याबाबत नानलपेठ पोलीस ठाण्यात नसरीन बेगम शेख रफिक यांनी तेवीस जानेवारी बावीस रोजी फिर्याद दिली होती. फिर्यादी व तिचा पती शेख रफिक व मुलगा शेख यासीन हे दुचाकीवर जात असताना आरोपी शेख मेराज यानं त्यांच्या दुचाकीला लाथ मारली. त्यानंतर आरोपी शेख मेराज यानं मैं तुमको जिंदा नहीं छोडूंगा, तुझे खतम करता असं म्हणून फिर्यादीचे पती शेख रफिक शेख गनी याच्या गळ्यावर चाकून वार केले. यामध्ये शेख रफिक जखमी झाले. त्यांना उपचारार्थ सरकारी दवाखाना व खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. हे प्रकरण दुसरे जिल्हा सत्र न्यायाधीश ए एस शेख यांच्या न्यायालयात चालवण्यात आलं. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून न्यायाधीश ए एस शेख यांनी वरील शिक्षा सुनावली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शहरी व ग्रामीण भागातील युवक युवतींना रोजगार मिळून आर्थिक सुबत्ता प्राप्त व्हावी तसंच त्यांच्यातली नकारात्मकता दूर व्हावी या हेतूनं युवा उद्योजक सुनील गुट्टे यांच्या संकल्पनेतून मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित नोकरी मेळावा इच्छुकांसाठी मोठा व्यासपीठ बनला आहे. दोन दिवस आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट असून सहभागी उमेदवारांनी मुलाखतीला आत्मविश्वासानं व संयमानं सामोरं जावं असं आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. पूर्णा शहरातल्या सुमन मंगल कार्यालयात मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठानच्या वतीनं युवा उद्योजक सुनील गुट्टे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात नोकरी महोत्सव सीझन टूचं भव्य उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं.
यामध्ये तब्बल ऐंशी कंपन्या सहभागी झाल्या असून जवळपास सहा हजारांहून अधिक नोकरी इच्छुकांनी नोंदणी केली आहे. त्यामुळे या ठिकाणी सकाळपासूनच गर्दीचा महापूर उसळला. यावेळी मुख्य आयोजक सुनील गुट्टे, तहसीलदार माधव बोतीकर, गटविकास अधिकारी मयूर आंदलेवाड, बापूराव घाटोळ, नंदकुमार डाकोरे, चंदा बोबडे, सुभाष देसाई, संदीप माटेगावकर आदींची उपस्थिती होती.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेत मराठा आरक्षणाच्या बाबतीत समर्पक भूमिका घेतली त्याबद्दल तसंच जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदाच्या अपात्रतेच्या आदेशाला स्थगिती मिळाल्याबद्दल त्यांचा परभणीत सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के, संतोष देशमुख, दत्तराव मांदळे, बाळासाहेब देशमुख, मनोज राऊत, शेख सलमान, नारायण आढाव, तातेराव कोल्हे, रंगनाथ पवार आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur Jalna महामार्गावरील चारठाणा पुलावरून ट्रक आयशरला धडकून पुलाखाली चाळीस फूट खाली नदीपात्रात कोसळून झालेल्या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज सतरा डिसेंबर रोजी पहाटे साडेचारच्या सुमाराला घडली. दरम्यान ट्रक कॅबिन तोडून चालकाला बाहेर काढण्यात आलं. यामध्ये चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले तर त्याचा सहकारी देखील गंभीर जखमी झाला आहे. आयशर चालकाच्या डोक्याला देखील गंभीर दुखापत झाली आहे. या अपघाताची माहिती किशन प्रसाद खाडे यांनी पोलिसांना दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माणिक कुलकर्णी, रमेश गिराम तसंच चारठाणा येथील शेख गफार व सैन्य दलातील जवान फिरदोस खान यांच्यासह नागरिकांनी मदत कार्य करून जखमींना बाहेर काढलं. हा ट्रक धुळे येथून वर्धा इथं जात होता. चारठाणा रुग्णवाहिकेतून चालक इसाकोद्दीन शेख यांनी जखमींना जिंतूर इथं हलवले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ब्राह्मण समाजातील गरीब गरजवंतांना आरक्षण मिळालं पाहिजे, परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं यासाठी आपण शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पाथरी इथं अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या आंदोलनकर्त्यांना दिले. ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्यांसाठी पाथरी येथील प्रकाश केदारे यांनी सोळा डिसेंबरपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, प्रत्येक जिल्ह्यात ब्राह्मण विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह बांधून द्यावं, पौराहित्य करणाऱ्या ब्राह्मण बांधवांना दरमहा दहा हजार रुपये मानधन देण्यात यावं आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. दरम्यान आपण ब्राह्मण समाजाच्या पाठीशी असून आपण खंबीरपणे शासन दरबारी याचा पाठपुरावा करणार असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणी शहरातल्या खानापूर नगर येथील हनुमान मंदिर इथं अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. खानापूर इथं संत मोतीराम महाराज यांच्या कृपा प्रसादानं व संत गुरुवर्य मारुती महाराज दस्तापूरकर, संत गुरुवर्य सोपानकाका इसादकर यांच्या आशीर्वादानं अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलंय. आज भागवत कथेचा पाचवा दिवस होता. या भागवत कथेदरम्यान श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महाराष्ट्र राज्य हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनच्या संचालकपदी रवींद्र पतंगे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पंजाबराव देशमुख, पवन निकम, प्रकाश देशमुख, बाळासाहेब मोरे, रमेश पवार, सुरेश देशमुख, बाळासाहेब शेंद्रे, वंदन सुगंधी, मिलिंद सुगंधी, आप्पा लोणकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ब्राह्मण समाजातील तरुणांच्या आर्थिक उन्नतीकरिता परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं या मागणीसाठी महाराष्ट्र ब्राह्मण समाजाच्या वतीनं पाथरी इथं प्रकाश केदारे यांनी सोळा डिसेंबरपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या बैठकीत चौदा डिसेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसंदर्भात या मंत्रिमंडळ बैठकीतून घोषणा करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन न दिल्यामुळं त्यांनी हे उपोषण सुरू केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत हागणदारी मुक्त अधिकचे ध्येय साध्य करण्यासाठी गाव स्तरावर वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालयाची तसंच सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापनाची कामं पूर्ण करून गावं शाश्वत करण्यासाठी राज्यात चाळीस दिवसांचं विशेष स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये हे अभियान केंद्र शासनाने दिलेल्या सूचनानुसार प्रभावीपणे राबवावं असं आवाहन परभणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मुन यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाबोधी न्यूज चॅनलचा बारावा वर्धापन दिन सोहळा पूर्णा शहरातल्या रेल्वे मैदानाच्या विस्तीर्ण जागेवर संपन्न झाला. यावेळी सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात आणि त्यांचा संच यांच्या गीताचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचप्रमाणे व्याख्याते तथा स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शक स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यान संपन्न झालं. भदंत पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली व पूर्णा महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्राचार्य मोहन मोरे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संदीप ढगे, प्रकाश कांबळे, गोपाळ कटोले, केशव जोंधळे, राम धबाले, देवानंद कापुरे, मिलिंद कांबळे आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
पूर्णा तालुक्यातील गौर शिवारामध्ये गोविंद मोगले यांना विद्युत मोटार लावताना विजेचा धक्का बसल्यानं ते मृत्युमुखी पडले. गौर शिवारात पिकांना पाणी देण्याकरिता मोगले हे विद्युत मोटार लावत होते. त्याचवेळी विजेचा जोरदार धक्का बसला आणि ते जागीच मृत्युमुखी पडले. या प्रकारानं मोगले कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला आहे. मोगले यांच्या पश्चात वडील, पत्नी, तीन मुलं, एक मुलगी असा मोठा परिवार आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.